माझ्या बहिणींना आज मी सांगतो, गरज सरो आणि वैद्य मरो, तुमचं काम संपलेलं आहे. आता काय फार अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नका. पुढच्या काही महिन्यात पैसे शून्यावर येणार आहेत. सत्य सांगताना कधी जे साफ आहे ते बोलून टाकावं. हे सरकार तुम्हाला तुमचा वापर झालेला आहे. तुमच्याकडनं मतांची शिदोरी घ्यायची होती, जे काही घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आता तुमची काय त्यांना गरज आहे असं वाटत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं 2100 लाव जाऊ द्या, 2100 तर होणारच नाही, पण कमीत कमी महिलांनी आता म्हणजे माझ्या भगिनींनी एवढा तरी दबाव निर्माण केला पाहिजे की 1500 तरी दिलेच पाहिजेत. म्हणजे हा माझ्या बहिणींना अपमानजनक आहे की 1500वरून 500वर नशिबातून सांगितलं नाही की 100 रुपये सगळ्यांना देऊ आम्ही.
खरं तर सर, वाल्मिक कराड सध्या आता अटकेमध्ये आहेत, परंतु वाल्मिक कराडचं एन्काउंटर करा अशी सुपारी जी आहे ती जे निलंबित PSI Dhananjay Kasle यांना दिली होती आणि ही माहिती धनंजय कासले यांनी समोर आणलेली आहे, स्वतःहून समोर आणली आहे.
म्हणजे एकंदरीत धनंजय कासले जे काही बोलतायत ते धक्कादायक आहे, पण बीडच्या राजकारणात काही होऊ शकतं. आणि मला एक इंग्रजी साहित्यामधलं एक वाक्य आठवतं, "Those who live by swords die by swords." जे तलवारीच्या जोरावरती जगत असतात ते तलवारीनेच मरतात. त्यामुळे ह्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही.
काल 14 तारखेच्या निमित्तानं जो शासकीय कार्यक्रम चैत्यभूमीवर पार पडला, तिथे मुख्यमंत्र्यांचं भाषण झालं. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भाषण करण्यापासून डावललं गेलं आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे नाराज आहेत. अजित पवारांना रायगडावर पण भाषण करू दिलं नाही अशा चर्चा रंगल्या आहेत.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, कोणाला भाषण करू द्यायचं नाही द्यायचं त्याच्यात.
पण कार्यक्रम पत्रिकेत असताना सुद्धा थेट मुख्यमंत्री गेले आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना डावललं. ते वेगवेगळ्या पक्षांचे त्यांचे त्यांचे प्रमुख आहेत, त्यांना डावललं गेलं.
कदाचित
त्यांच्या बाबतीत गरज सर्व वैद्य मरो झालाय का?
हळूहळू त्यांचं पण महत्व कमी करण्यात आलं.
त्यांचं महत्व होतं कधी हेच मला माहित नाही.
सर, पक्षाच्या ज्या महिला.
हळूहळू कमी होते.
जेव्हा बीजेपीला 135 जागा मिळाल्या त्याच दिवशी या दोघांनी विचार करून ठेवायला होतं की आपलं महत्त्व शून्य आहे. आणि हे सत्य आहे की त्यांचं महत्त्वच नाही आहे. त्या दोघांनी कितीही काही केलं तरी मुख्यमंत्री हे संख्येने इतके पुढे गेलेले आहेत की हे सरकार पाडूही शकत नाहीत, सरकारमध्ये काही हालचालही करू शकत नाही. त्याच्यामुळे जे आहे ते मुकाट सहन करायचं अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती काय आमच्यासारख्याने जास्त बोलावं असं काही नाही. त्यांच्या पक्षाचं आहे, त्यांच्या सरकारचं आहे, सरकारमध्ये ते तिघं आहेत, कोणाला बोलू द्यायचं नाही द्यायचं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. सामान्य जनतेला काय करायचं याच्याशी? सामान्य जनतेला महागाई काय म्हणते, दूध कितीवर पोचलंय, भाज्यांचे भाव काय आहेत, सगळं पेट्रोलचा भाव काय झालाय, महागाई परवडत नाहीये, खिशाला घोर लागलाय, त्याच्याबद्दल चर्चाच होत नाही. भाषण का झालं का नाही झालं काय फरक पडतो? आंबेडकरांचे विचार मानणारे आहेत का? नाही मानणार आहेत. संविधानाची पूजा करणार आहेत का? नाही करणार आहेत.
आव्हाड साहेब, एकीकडे इकडे डावलाडावली चालू आहे, तर दुसरीकडे महायुतीचे काही मंत्री म्हणजे चंद्रकांत पाटील असेल किंवा संजय शिरसाट असेल, ते असं म्हणतात की महाविकास आघाडीमधला जो तुमचा मित्रपक्ष उबाठा, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, तो नरेंद्र मोदी आणि अमित शहाशी सेटिंग करतात, ते त्यांना सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे.
काय माहीत नाही, पण मी जे काय संजय राऊतांचं विधान ऐकलं त्याच्यातनं त्यांनी भूमिका स्पष्ट केली की आम्हाला काय जायचं नाही. आता तुम्ही कोणाबद्दलही काही बोलू शकता ना. हा आमच्याकडे काल येऊन गेला, तो आमच्याकडे काल येऊन गेला, ते 10 जण आम्हाला भेटून गेले, कोण बघायला असतं? अमित शहा आणि मोदींशी जाऊन चर्चा करून आले. आता हे तुमच्यासाठी विधान झालं, तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज झाली, त्याच्यातली सत्यता किती? शून्य.
नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दखल घेण्यात आलेली आहे. प्रशासनाला कारवाईचे थेट आदेश दिले.
अरे ठीक आहे ना, झाला घोटाळा तर झाला, खोट्या सह्या मारल्या, मेलेल्या माणसाच्या खोट्या सह्या मारून भरती झाली. आता हे सगळं नागपूरमध्ये घडतंय, त्याचं आश्चर्य वाटतं.
सर, भाजप लहान पक्षांना संपवते का?
बाकी काय?
कारण की
त्यांची ती सवय आहे, त्यांची ती सवय आहे, मिठीत घेऊन मारून टाकायचं, ही भाजपची पूर्वीपासूनची सवय आहे.
शेकापचे माजी आमदार आहेत पंडित शेठ पाटील, त्यांचा देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार आहे.
कॅबिनेटचे जे निर्णय झाले,
त्यामुळे जे छोटे छोटे
असं आहे की सगळेजण लाईन लावून प्रवेश घेत आहेत, मला माहित नाही इतकं भरलेलं घर आहे ती की तुम्हाला दरवाज्यातच उभं राहावं लागेल. आता काय तिथे जागा नाही कोणाला.
आज जे कॅबिनेट चे निर्णय झाले त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय असा झालेला आहे की जे राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या निर्देशानुसार कैदेमध्ये किंवा कोठडीमध्ये जर कैद्याचा मृत्यू झाला तर त्याला नुकसान भरपाई देण्याचं जे धोरण होतं त्याला मंजुरी देण्यात आली.
अहो पण मृत्यू होतोच कसा?
सोमनाथ सूर्यवंशी.
सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची साधी तुम्ही दखलही घेतली नाहीत. That is institutional killing. Akshay Shinde आणि सोमनाथ सूर्यवंशी हे तुमच्या शर्मेनी लाजा माना खाली खाली का जात नाहीत? आणि नेमके मागासवर्गीयच कसे मिळतात, मरतात कोठडीमध्ये पोलिसांच्या गोळीबारामध्ये? कशाला संविधानाची वाहवा करायची आणि कशाला 14ला जाऊन कार्यक्रम घ्यायचे आणि भाषणं करायची? तुम्हाला गोळ्या घालून ठार मारायला आणि काठ्यांनी बडवायला फक्त मागासवर्गीयच मिळतात ना?
फुले चित्रपटावरती देखील आक्षेप आहे, काही सीन्स त्याच्यामधले काढावे असे ब्राह्मण.
का काढायचे? का काढायचे? केवळ एका समूहाला आवडत नाही म्हणून? ब्राह्मण्यवादाने शिवाजी महाराजांना छळलं, संभाजी महाराजांना छळलं आणि त्याच्यानंतर शाहू फुलेंना छळलं, शाहूंना छळलं, आंबेडकरांना छळलं. हे वास्तव आहे, हे सत्य आहे, हा इतिहास आहे.
इतिहास का बदलायला लावताय आणि एवढं का घाबरता? जे खरं आहे ते खरं आहे. तुम्ही नाही पाणी पिऊ दिलं लोकांना, खरं आहे. तुम्ही नाही जाऊ दिलं देवळात, खरं आहे. तुम्ही नाही शिकू दिलं एका पिढीला, एका पिढीला नाही 10 पिढ्यांना, खरं आहे. त्या पिढ्यांना शिकवणारा एक माणूस महात्मा ज्योतिबा फुले मैदानात उतरले. तुम्ही त्यांना दगड मारली त्यांच्या बायकोला, त्यांना सावित्रीबाईला आणि त्यांना. एवढा कशाला थैथयाट करताय? जे खरं आहे ते खरं आहे. आणि माझा मी आव्हान करतोय बहुजनांना, जागे व्हा. तुमच्या भगिनी आज शिकतायत, तुमच्या बायका आज शिकतायत, तुमच्या पोरी शिकतायत, त्या एकाच माणसामुळे, महात्मा ज्योतिबा फुले, आणि त्याला कायदेशीर आधार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान कोणाला अर्पण केलंय? महात्मा ज्योतिबा फुले. बहुजनांचा पहिला कैवारी या देशातला, जगातला कोण? महात्मा फुले.
सर, एकीकडे फुले चित्रपटावर चर्चा सुरू आहे, त्याच्या आधी जर आपण पाहिलं तर कोण नामदेव ढसाळ हा सुद्धा प्रश्न उपस्थित गेला, पण अद्याप कारवाई झालेली नाही.
असा प्रश्न असा आहे की सेन्सॉर बोर्डाला काय माहिती हो महाराष्ट्राबद्दल? कोण आहे त्याच्यात मराठी माणूस? कोण आहे महाराष्ट्राच्या मातीची ओळख ठेवणारा? कोणतरी दिल्लीचे आणून बसवतात ज्यांना महाराष्ट्राबद्दल माहीत नाही. ते विचारतात कोण नामदेव ढसाळ, ते सांगतात हा चित्रपटातला हा सीन काढून टाका. अरे शेणगोटे मारले ना माझ्या आईला, माझ्या सावित्री माईला मारले ना तुम्ही शेणगोटे. तुम्ही फुलेंना मारण्याची सुपारी दिलीत ना, मग दिली तर दिली. त्याच्यातनं मार्ग काढत फुलेंनी महिलांची शाळा सुरू केली. ती एका समाजासाठी होती का? ती एका जातीसाठी होती का? समस्त महिला वर्ग शिकला. विधवांच्या डोक्यावरचे केस ओढून काढण्याची क्रूर पद्धत होती, ती बंद केली ना फुलेंनी. ती कुठल्या समाजात होती, कुठल्या जातीत होती, ह्याच्यावर पण चर्चा करूया ना मग आपण. जर चुकीच्या प्रथा परंपरा बंद झाल्या तर ह्याच्यात काय फुलेंची चूक होती आणि मग ते का नाही दाखवायचं? शाळेचे दरवाजे तुम्ही बंद करून टाकलेत. आता उद्या सांगाल बाबासाहेब आंबेडकरांना खोलीच्या बाहेर बसून शिकताना दाखवू नका. अहो त्यांना तुम्ही वर्गात बसू नाही दिलत ना बाबासाहेब आंबेडकरांना. अरे तुम्ही ज्याला वर्गात बसू नाही दिलं त्यांनी संविधान लिहिलं, त्याच्या हुशारीची दाद द्या ना.
सर, संभाजी भिडे यांना आज सकाळी सांगलीमध्ये कुत्रा चावलेला आहे आणि त्यानंतर सांगली महानगरपालिका जी आहे ती अलर्ट मोडवरती आली आणि भटक्या कुत्र्यांवरती नियंत्रण आणण्याचं काम सांगली महानगरपालिकेने केलं.
माझ्या शहरातही कुत्रे खूप वाढलेत.
तुम्हाला.
ते आता कोणाला चावल्यानंतर ते साफ करतील काय माहित नाही मला. म्हणजे कुत्रा कोणाला चावल्याशिवाय आणि तोही महत्वाच्या माणसाला चावल्याशिवाय कुत्रे काय उचलले जात नाहीत. आता महत्वाच्या माणसाला ते चावावेत असे आपण देवाकडे प्रार्थना करूया, म्हणजे सर्वसामान्यांना न्याय मिळेल. या सरकारमध्ये कुत्राही मोठ्याला चावला तर पकडला जातो. हे सरकारचं कार्य म्हणजे कार्य करण्याची पद्धत चांगली आहे.